उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
सुरगाणा तालुक्यातील बाऱ्हे येथे 25 ते 27 पर्यंत चालणाऱ्या 3 दिवशी बोहाडा महोत्सव निमित्ताने बाऱ्हे पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक सोपान राखोडे यांच्या मार्गदर्शनाखाली आदिवासी बोहाडा महोत्सवानिमित्ताने शांतता समितीची बैठक पार पडली. यावेळी आदिवासी बोहाडा समितीचे आयोजक 12 गाव 12 पाड्यातील प्रमुख मान्यवर देविदास गावित, पोलीस पाटील हंसराज खांबाईत, शांतता कमिटीचे सदस्य योगेश खांबाईत हे आहेत. माजी सरपंच परसराम वार्डे, माजी उपसरपंच त्र्यंबक ठेपणे, नामदेव पाडवी, बाऱ्हे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्व पोलीस पाटील, राजकीय पदाधिकारी, तरुण युवक मंडळ तसेच पोलीस अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने बैठकीत उपस्थित होते. या दरम्यान कोणत्याही प्रकारचे वादविवाद निर्माण होऊ नये, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता काय खबरदारी घ्यावी याची मार्गदर्शन करून पोलिसांना सहकार्य करण्याची आवाहन केले. भोवाडा उत्सव काळात कोणीही आक्षेपार्ह पोस्टर्स लावणार नाही, घोषणा देणार नाही. तसेच पोलीस पाटील यांनी आपल्या गावात जाऊन भोहाडा सर्वांना सूचना कराव्या अशा सूचना केल्या आहे. बाऱ्हे परिसरातील सामाजिक सलोख्याची भावना कायम राहून धार्मिक एकोपा टिकावा याकरिता सर्व धर्मियांनी सहकार्य करावे. आदिवासी भागात कला महोत्सवात सामाजिक एकोप्याची परंपरा यापुढे ठेवून येणाऱ्या सर्व राष्ट्रीय सण एकात्मतेच्या भावनेतून व शांततेत पार पाडतील यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याचे आवाहन राखोडे यांनी केले. उलगुलान टुडे न्यूज साठी प्रतिनिधी नंदराज भिवसन.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.